मैं उद्धव ठाकरे, राज ठाकरे और ये जो रावत है, इसके गैंग को चैलेंज कर रहा हूं कि मैं महाराष्ट्र आ रहा हूं, बॉम्बे आ रहा हूं, तुम्हारी औकात होगी तो सामने आना, हाथ लगा के देखना. अगर वो हाथ अलग नहीं कर दिया जाएगा तो मेरा नाम बदल देना. अभी महाराष्ट्र में आप देख रहे होंगे कि किस प्रकार से ये जो राका और साका दो भाई हैं, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, इनकी जो दो छोटी छोटी गैंग है, बिना मतलब अब तो सत्ता से इतने दूर हैं, इनकी हिम्मत क्या है कि ये मुसलमानों से कह सकें कि अजान तुम अरबी में मत दो, अजान तुम हिंदी मराठी में दो. इनकी औकात है मुसलमानों के ऊपर बोलने के लिए? वो भोले भाले मजदूर जो सुदूर दो हज़ार किलोमीटर से दूर जाकर के महाराष्ट्र में अपनी जीविका चला रहे हैं, वो उनको अकेले पाकर के थप्पड़ मारना, उनको प्रताड़ित करना, ये ये काम इतनी कायराना है. अगर तुम्हारी हिम्मत है, मैं आ रहा हूं महाराष्ट्र में, अगर तुम्हारे और तुम्हारी गैंग के किसी, मैं उद्धव ठाकरे, राज ठाकरे और ये जो रावत है, इसके गैंग को चैलेंज कर रहा हूं कि मैं महाराष्ट्र आ रहा हूं, बॉम्बे आ रहा हूं, तुम्हारी औकात होगी तो सामने आना, हाथ लगा के देखना. अगर वो हाथ अलग नहीं कर दिया जाएगा तो मेरा नाम बदल देना. निरीह लोगों पे हाथ उठाते हो, निरीह लोगों को मारते हो, भाषा के आधार पर देश का बंटवारा करना चाहते हो, जिसको हमारे लिए तमिल, तेलुगु, कन्नड़, मलयालम, हिंदी, भोजपुरी, मराठी, जितनी भाषाएं भारत में बोली जाती हैं सब महत्वपूर्ण है और सब मिलकर के ही भारत बनता है. आप किसी पे ये थोप नहीं सकते, नहीं तो कल को तुम्हारी जब ये एमपी आएंगे दिल्ली में, पकड़ पकड़ के कालिख पुतवाएंगे और थप्पड़ मरवाएंगे. ओम नमो नारायण.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे, मी मुंबईला येतोय, औकात असेल तर हात लावून दाखवा, हात तोडला नाही तर बघा. स्वामी आनंद स्वरूप यांचं हे आव्हान आपण ऐकलंय. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याआधी काली सेनेचे अध्यक्ष स्वामी आनंद स्वरूप यांनी ठाकरे बंधूंवर वादग्रस्त टीका केली आहे. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादाने आता मराठी विरुद्ध अमराठी असं रूप धारण केलेलं आहे. त्यातच मराठीत न बोलल्याने मीरा रोड येथे एका दुकानदाराला मारहाण करण्यात आल्याची घटना नुकतीच घडली होती. त्या पार्श्वभूमीवर आता एक प्रसिद्ध व्यावसायिक आणि कॉडिओनॉमिक्सचे संस्थापक सुशील केडिया यांनी मराठी प्रेमींना डिवचणारं विधान केलं होतं. मी मराठी शिकणार नाही, काय करायचं ते करा, असं केडिया यांनी एक्सवर शेअर केलं होतं आणि एका पोस्टमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांना टॅग करत म्हटलं होतं. त्यानंतर आता काली सेनेचे अध्यक्ष स्वामी आनंद स्वरूप यांनी ठाकरे बंधूंवर वादग्रस्त टीका केली आहे. मी मुंबईत येतोय, अवकात असेल तर हात लावून दाखवा, असं ते म्हणतात.
स्वामी आनंद स्वरूप यांनी एक्सवरती एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, तोच व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतोय. ते म्हणतात की मी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघांनाही खुलं आव्हान देतोय, मी लवकरच मुंबईत येणार आहे आणि तिथे उभा राहून हिंदीत बोलणार आहे, बघूया कोण मला थांबवतं, असं आव्हान स्वामी आनंद स्वरूप यांनी दिलेलं आहे. तसेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, मी मुंबईत येतोय, अवकात असेल तर हात लावून दाखवा, हात तोडून नाही टाकले तर बघा, असं विधान काली सेनेचे अध्यक्ष स्वामी आनंद स्वरूप यांनी केलं आहे. त्यामुळे स्वामी आनंद स्वरूप यांच्या विधानाने नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. ठाकरे यांच्या विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर संदीप देशपांडे यांनी एबीपी माझाशी बोलताना सांगितलं की बाराखडी शिकणार नाहीत त्यांचे बारा वाजवणार, असा इशारा त्यांनी दिलेला होता. महाराष्ट्रात मराठी शिकावीच लागेल असं संदीप देशपांडे म्हणाले होते. हिंदी भैयांनी आम्हाला शिकू नये असंही त्यांनी सांगितलं होतं. मराठीचा अपमान करणाऱ्यांनी एकतर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी किंवा आम्ही कारवाई करू असा इशारा देशपांडे यांनी दिला होता. आज वरळी येथील डोममध्ये संपूर्ण मराठीमय वातावरण असून नेमका कोणता संदेश ठाकरे बंधू या मोर्चातून देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. महायुती सरकारने राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा धोरण आणि पर्यायाने हिंदी सक्तीची अंमलबजावणी करण्याचं ठरवलं होतं. मात्र या निर्णयाला जोरदार विरोध झाल्याने राज्य सरकारने त्रिभाषा धोरणाबाबतचे दोन जी आर रद्द केले. हेच जी आर रद्द करण्यासाठी ठाकरे बंधूंनी पाच जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढण्याची घोषणा केली होती. परंतु जी आर रद्द झाल्याने या मोर्चाचे प्रायोजन संपलं होतं. तरीही एकत्र येण्याची ओढ लागलेल्या ठाकरे बंधूंनी मोर्चा नाही तर मग विजयी मेळावा घेण्याचं ठरवलं होतं. या विजयी मेळाव्याला महाविकास आघाडीचे अनेक नेतेही उपस्थित राहणार होते. परंतु गेल्या काही तासांमध्ये घडामोडी पाहता महाविकास आघाडीतील पक्षांकडूनही या विजयी मेळाव्याच्या केंद्रस्थानी राज आणि उद्धव ठाकरेच राहतील असा निर्णय घेण्यात आल्याची चर्चा ही सगळीकडे बघायला मिळाली आणि तसा निर्णय तो पूर्ण देखील झाला. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.